महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक, ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला, त्यांनाही अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास दोन हजार चोवीसचा एकोणचाळीसावा दिवस आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस. आज आपण पाहत आहोत बालवग्ग गाथा क्रमांक दहा, ज्यात म्हटले आहे, मधुवा मन्नती बालो याव पाप न पच्चती, यदाच पच्चती पाप अथ बालो दुःख. अर्थात जोवर दुष्कृत्य पक्व होत नाही तोवर अज्ञानी त्याला गोड समजतात. जेव्हा दुष्कृत्य परिपक्व अर्थात परिणाम देणारे होते तेव्हा ते दुःखी होतात. आजपर्यंत मानवाचा इतिहास आहे की त्याला दुष्कृत्याविषयी जास्त जाणीव नसते. उदाहरणार्थ भ्रष्टाचार. अगदी घरभर पैसा झाला तरीही गरीब व्यक्तीला अडल्या नडल्याला पिळतात आणि भ्रष्ट मार्गाने पैसा कमवतात. काही लोक समाजाला वेठीस धरून स्वतःला मोठे समजतात. व्याभिचारी लोक बिनधास्त वागतात. मद्यपी वेळप्रसंगी घरातील वस्तूसुद्धा विकतात. हे सर्व दुष्कृत्य करताना त्यांना दुःख होत नाही. उलट पक्षी ते त्यांचं यश समजतात, ते त्याच्यात आनंदी होतात. पण जेव्हा पण जेव्हा ती दुष्कृत्य परिपक्व होतात तेव्हा त्यांच्या वाटेला लोकनिंदा येते, अपमान येतात, त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई होते, त्यांचे जीवन वेदनामय दुःखी होते. वेळप्रसंगी सगळे सोयरे संबंध तोडतात. त्यांच्या दुष्कृत्याने ते स्वतः तर निंदेस पात्र होतातच, पण त्यांच्या घरच्या लोकांनासुद्धा निंदेला सामोरे जावे लागते. म्हणून प्रथम विवेक जागृत ठेवून दुष्कृत्य न केलेलेच बरे, न केलेलेच चांगले. म्हणूनच तथागत बालवग्ग गाथा क्रमांक दहामध्ये म्हणतात, जोवर दुष्कृत्य पक्व होत नाही तोवर अज्ञानी त्याला गोड समजतात. जेव्हा दुष्कृत्य परिपक्व होते तेव्हा ते दुःखी होतात. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.